त्या सगळे मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 7 सप्टेंबर व 8 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 7 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर कर्नाटक सरकारने बॅलेट पेपरवर मतदानाचा निर्णय. तर 5 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक निवडणुकांसाठी बॅलेट पेपर वापरण्याचा निर्णय घेतला. राज्य निवडणूक आयोगाचा याची शिफारस करण्यात आली आहे. ग्रामपंचायत व शहरी स्थानिक संस्थांच्या निवडणुकांसाठी होणार आहे. बेंगळूर महानगरपालिका निवडणुकाही बॅलेट पेपरवर होणार आहेत. पुढे पाहूया. त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भातील डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समिती सदस्यांची नियुक्ती. तर समितीची मुख्य जबाबदारी असणार आहे राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भात सांगोपांग अभ्यास करून विद्यार्थी हिताचा निर्णय घेणे. पुढे पाहूया. केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला. तर घोषणा 2 सप्टेंबर 2025 केरळचे उच्च शिक्षण व सामाजिक न्यायमंत्री आर बिंदू यांनी घोषणा केली. आयोगाचे अध्यक्ष के सोमप्रसाद. स्थापना केरळ राज्य वरिष्ठ नागरिक आयोग अधिनियम 2025 अंतर्गत हा कायदा मार्च 2025मध्ये केरळ विधानसभेने पारित केला होता. आयोगाचे कार्य ज्येष्ठ नागरिकांच्या हक्काचे संरक्षण व कल्याण, ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण व पुनर्वसनासाठी दिशानिर्देश प्रदान करणे, तसेच त्यांच्या समस्यांसाठी सहाय्य उपलब्ध करून देणे. पुढे पाहूया. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक ठरले आहे. एकनाथ शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक टेस्ला कंपनीने भारतातील पहिले ग्राहक बनले. 5 सप्टेंबर 2025ला खरेदी मॉडेल टेस्ला Y RWD त्यांनी घेतला. 15 जुलै 2025 रोजी टेस्लाने मुंबईतील वांद्रा येथे वांद्रे कुर्ला संकुल म्हणजे BKC आपले पहिले शोरूम उघडले होते. पुढे पाहूया पुढची बातमी. अमेरिकेचे संरक्षण मंत्रालय आता युद्ध मंत्रालय बनणार. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय 5 सप्टेंबर 2025 रोजी हा निर्णय घेतला आहे. डिपार्टमेंट ऑफ डिफेन्सचे नाव बदलून डिपार्टमेंट ऑफ वॉर असे केलेले आहे. संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांना आता युद्धमंत्री, सेक्रेटरी ऑफ वॉर म्हणून संबोधले जाईल. तसेच 1789 ते 1947 पर्यंत नाव युद्ध मंत्रालय असे होते. ते नाव बदलून 1947ला ते नाव बदलून संरक्षण मंत्रालय असे केले. 2025मध्ये पुन्हा नाव बदलून युद्ध मंत्रालय असे केले आहे.
पुढे पाहूया 8 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर पहिली बातमी आहे, अदानी पॉवर डुक ग्रीन भूतानमध्ये 6,000 कोटी रुपयांचा जलविद्युत प्रकल्प उभारणार आहे. करार 5 सप्टेंबर 2000 रोजी भूतानचे पंतप्रधान दाशो तशेरिंग तोबगे व अदानी ग्रुपचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्या उपस्थितीत हा करार झाला. प्रकल्प वांगचू जलविद्युत प्रकल्प, 570 मेगावॅटचा हा जलविद्युत प्रकल्प आहे. बूट तत्वावर, building own operate transfer. भूतानची सरकारी company Druk Green Power Cooperation Company आहे. तसेच प्रकल्पात सुमारे 6,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. बांधकामाची सुरुवात 2026च्या पहिल्या 6 महिन्यामध्ये चालू होणार आहे. पुढची बातमी पाहूया. VO Chidambaranar VOC बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन केले. 5 सप्टेंबर 2025 रोजी उद्घाटन मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केले. ठिकाण होते VO Chidambaranar बंदर, तामिळनाडू. या प्रकल्पाचे उद्दिष्ट असणार आहे बंदर कॉलनीतील रस्त्यावरील दिवे आणि इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन चालवणे. या प्रकल्पामुळे VOC बंदर हे ग्रीन हायड्रोजन उत्पादन करणारे भारतातील पहिले बंदर ठरले आहे. हा कार्यक्रम स्वातंत्र्य सेनानी VO Chidambaranar यांच्या 154व्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. पुढे पाहूया. अँड्र्यू होलनेस तिसऱ्यांदा जमैकाचे पंतप्रधान बनले. 4 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित झालेल्या संसदीय निवडणुकीत लगातार तिसऱ्यांदा विजय मिळवला. होलनेसच्या जमैका लेबर पार्टी JLPने 63 सीटांपैकी 34 सीटांवर विजय मिळवला. निवडणुकीत केवळ 38.8% मतदान झाले. पुढे पाहूया. NPCIने निवडक श्रेणीसाठी UPIची दैनिक मर्यादा 10 लाखपर्यंत वाढवली. National Payments Corporation of India. सध्या मर्यादा 1 लाख आहे. आता निवडणूक श्रेणीसाठी 10 लाख होणार आहे. हे बदल फक्त P2M, personal to merchant व्यवहारांसाठी लागू होतील. हे सर्व बदल 15 सप्टेंबर 2025पासून लागू होणार आहे.
पुढे पाहूया. श्री चंद्रशेखर यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. 4 सप्टेंबर 2025 रोजी शपथ दिली. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan. राष्ट्रपतींनी संविधानाच्या कलम 217 अंतर्गत अधिकारांचा वापर करून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांना बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली. 29 डिसेंबर 2023 ते 4 जुलै 2024 या कालावधीत झारखंड उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. पुढे पाहूया. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन 5 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे झाले. पुस्तकाचे नाव आहे Operation Sindoor: The Untold Story of India's Deep Strike Inside Pakistan. लेखक आहेत निवृत्त लेफ्टनंट जनरल कवलजीत सिंह ढिल्लो. पुस्तकाचे प्रकाशन लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी केले. पुस्तकात 22 एप्रिल 2025ला पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यापासून 7 मे रोजी झालेल्या ऑपरेशन सिंदूरपर्यंत सर्व घटनांचा समावेश आहे. पुढे पाहूया. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी राजीनामा जाहीर केला. 7 सप्टेंबर 2025 रोजी, गेल्या 7 सप्टेंबर 2025 रोजी त्यांनी राजीनामा जाहीर केला. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये पंतप्रधान झाले होते. पार्टीचे नाव लिबरल डेमोक्रॅटिक पार्टी, LDP. सलग दोन निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवांमुळे टीका होत होती. संसदीय निवडणुकीत शिगेरू इशिबा सत्ताधारी युतीला वरिष्ठ सभागृहाचे बहुमत मिळवता आले नाही. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.